Sindhudurg Ratnagiri Lok Sabha मतदारसंघात सात तारखेला मतदान होणार असून शिवसेना भाजप युतीकडून भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे तर इंडिया आघाडीकडून विनायक राऊत हे रिंगणात आहेत. सात मेला यासाठी मतदान होणार असून सध्या प्रचार जोरदार रंगायला लागलाय. एकमेकांवर टीका करण्यातच सर्वांचा भर दिसतोय. मात्र गेले कित्येक वर्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीचा सर्वांगीण विकास, शैक्षणिक, आरोग्य आणि रोजगार या विषयावर एकमेकांकडे बोटं दाखवली जात आहेत. परंतु दोन्ही पक्षाच्या जाहीरनाम्यात याबाबत ठोस उल्लेख नसल्यामुळे खरंच या उमेदवारांना विकासाबाबत पडली आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य मतदार या ठिकाणी विचारतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर कोणत्याही रोजगाराचं साधन नसल्यामुळे मुंबई पुण्यासह लगतच्या असलेल्या गोवा, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात तरुण जात आहेत. चांगल्या दर्जाचं आणि सर्वसामान्यांना परवडेल असं शिक्षण मिळणं अपेक्षित आहे. तसंच आरोग्याच्या आवश्यक सुविधा नसल्यामुळे अनेकांना प्राण गमवावे लागत आहेत. यासाठी योग्य उपाययोजना करून घेणं हे सुद्धा इथल्या मतदारांचं आणि जनतेचं कर्तव्य आहे. सध्या तर एकमेकांच्या कुरघोडी करण्यावरच जास्त भर दिला जातोय. विकासाबद्दल कोणीही नेते बोलत नसल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणूनच आपला कोकण खऱ्या अर्थानं मागे राहतो. त्याला खऱ्या अर्थानं कारणीभूत कोण असेल तर ते मतदार की लोकप्रतिनिधी याचा विचार करण्याची आजच्या घडीला गरज आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. Bureau news, Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.